भारतीय महिला अंडर नाईन्टीन संघाचा अभिमानास्पद विजय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सानिका चाळके आणि इतर खेळाडूंचा सत्कार. भारतीय महिला अंडर नाईन्टीन क्रिकेट संघाचे दोन हजार पंचवीसच्या विश्वचषक स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेवर शानदार विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावले. या ऐतिहासिक विजयात महाराष्ट्राच्या तीन खेळाडूंनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. कुमारी सानिका विनोद चाळके, कुमारी भाविका मनोजकुमार अहिरे आणि कुमारी ईश्वरी मोरेश्वर अवसरे यांनी आपल्या खेळाच्या जोरावर भारतीय संघाला यश मिळवून दिले. या खेळाडूंच्या अतुलनीय योगदानाबद्दल मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे आमदार निरंजन डावखरे, प्रसाद लाड, तीन खेळाडूंचे पालकही या सोहळ्यात उपस्थित होते. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.